अकोट शहरातील कुरेशीपुरा परिसरात पोलिसांनी छापा टाकत घरातून सुरू असलेली अवैध गोवंश कत्तल उघडकीस आणली. या कारवाईत मोठा साठा जप्त करत सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले. अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे अकोट उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कुरेशीपुरा शौकत अली चौक परिसरात पोलिसांनी धडक कारवाई केली. पोलीस स्टाफ व पंचासह वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकण्यात आले. या कारवाई दरम्यान आरोपी त्यांच्या राहत्या घराच्या समोरील खोलीत गोवंश कत्तल करताना आढळून आले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन बैल व एक गाय ताब्यात घेत सुटका केली. तसेच सुमारे वीस क्विंटल गोवंश मांस जप्त करण्यात आले. जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे चार लाख साठ हजार नऊशे रुपये इतकी असल्याची माहिती आहे. या प्रकरणी मुस्ताक अहमद अब्दुल कदीर, शेख मुस्ताफा शेख शेरू, जुनेद अहमद जहूर अहमद, जियाउल हक अब्दुल रफीक, साजिद अहमद अब्दुल सादिक, शेख मुरसलीन शेख मुजफ्फर यांच्यासह एका फरार आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट पोलिसांनी केली असून पुढील तपास सुरू आहे.